नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. बाहेरी कर्मे क्षाळला, भीतरी ज्ञाने उजळला, इही दोही परी आला पाखाळा एका. ज्ञानेश्वरीतील अध्याय 13, ओवी क्रमांक 464. ज्ञानाच्या 18 लक्षणांपैकी शुचित्व आणि पवित्रता हे लक्षण महत्त्वाचं आहे. त्या ज्ञान लक्षणाचं वर्णन ज्ञानेश्वरांनी बहारीनं केलं आहे. ही शुचिता कशी असेल तर कापूर जसा आत बाहेर पांढरा स्वच्छ असतो तशी ही शुचिता अंतर्बाह्य शुद्ध असते. रत्न चारी बाजूंनी तेजस्वी असतं. सूर्य बाहेर जेवढा प्रकाशमान तेवढाच तो आतही असतो. तीच गोष्ट ज्ञानी माणसाची. असा महात्मा बाहेर कर्मानं शुद्ध झालेला असतो आणि आत ज्ञानामुळे. चूर्ण लावून आरसा स्वच्छ करावा किंवा भट्टीमध्ये घातलेला कपडा पाण्यानं धुवून निर्मळ करावा, तसा महात्मा कर्मानं आणि ज्ञानानं पावन झालेला असतो. एरवी आतलं मन जर शुद्ध नसेल तर नुसतं कर्म घेऊन काय करायचं? ती तर केवळ विटंबनाच होय. आणि ही विटंबना तरी केवढी मोठी. गाढवाला तीर्थस्नान घालावं किंवा कडू भोपळा गुळानं माखावा, त्यातलाच प्रकार हा. ओसाड पडलेल्या घरावर तोरण बांधून काय उपयोग? वरून झळकणारे कळस आतून गंजलेले असतील तर ते काय कामाचे? तसं मन जर पवित्र नसलं तर वरच्या कर्माचा काय उपयोग? म्हणूनच आतलं आणि बाहेरचं पवित्रपण हा भेद गेला पाहिजे आणि दोन्ही प्रकारचं पवित्रपण एकरूप झालं पाहिजे. स्फटिकाच्या तावदानात ठेवलेले दिवे डोलताना जसे बाहेरूनही दिसू शकतात, तशा अंतःकरणातल्या चांगल्या मनोवृत्ती इंद्रियांच्या द्वारा प्रकट झालेल्या पाहायला मिळतात. महात्म्यांचे विचार आणि आचार हे दोन्हीही असेच पवित्र असले पाहिजेत.